आपण मकर संक्रांती का साजरी करतो? चला तर यामागचं धार्मिक कारण समजून घेऊ. जेव्हा सूर्यदेव एका राशीतून दुसऱ्या राशीत जातात तेव्हा त्याला संक्रांती असं म्हणतात. असं वर्षातून सूर्यदेव बारा राशीतून जातात, त्यामुळे वर्षातून बारा संक्रांती येतात. पण सर्वात जास्त महत्त्व मकर संक्रांतीला दिलं जातं, कारण या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात आणि मकर राशीचे स्वामी आहेत शनिदेव. मग या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्राला शनिदेवाला भेटायला जातात अशी मान्यता आहे. त्याचबरोबर हिंदू धर्मात महिन्याला दोन पक्षात डिवाइड केलं आहे, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष. अशा प्रकारे वर्षालाही दोन आयनात डिवाइड केलं आहे, उत्तरायण आणि दक्षिणायन. मग मकर संक्रांती दिवशी सूर्यदेव दक्षिणायन सोडून उत्तरायणामध्ये प्रवेश करतात, जे की उत्तरायणाला देवतांचे दिवस मानले जातात आणि दक्षिणायनाला पितरांचे दिवस मानले जातात. म्हणजे या दिवशीपासून सहा महिने देवतांचे दिवस चालू होतात, म्हणून लोक दान धर्म करतात. त्याचबरोबर या दिवशी गंगा पृथ्वीवर अवतरित झाल्या होत्या. अशा अनेक धार्मिक कारणांमुळे आपण मकर संक्रांती साजरी करतो. जय सद्गुरू.